देशभरामध्ये निवडणुकांचे वारे जोरदार वाहत आहेत. विदर्भातील सात लोकसभा मतदारसंघासाठी अकरा एप्रिलला मतदान पार पडलं, पण या निवडणुकीची झळ ही संपूर्ण नागपूर महापालिकेला बसली आहे. पाहूयात यावरचा एक खास रिपोर्ट.
निवडणुकीमुळे नागपूर महापालिकेचं उत्पन्न घटलं. मार्च महिन्यात चोवीस कोटींच्या कर वसुलीची तूट. कर विभागाची टीव्ही नाईन मराठीला माहिती. नागपूर महापालिकेला निवडणूक पडली भारी. लोकसभा निवडणूक नागपूर महापालिकेला चांगलीच महागात पडली. अकरा एप्रिलला नागपुरातील पहिल्या टप्प्यासाठी मतदान पार पडलं. यासाठी नागपूर महापालिकेच्या कर विभागातील नव्वद टक्के कर्मचारी निवडणुकीच्या कामात लागले होते. यामुळे साहजिकच पालिकेची कामं रखडली आणि याचाच फटका मनपाच्या कर वसुलीवर झालाय. लोकसभा निवडणुकीमुळे गेल्या वर्षीच्या तुलनेत या मार्च महिन्यात मनपाच्या करवसुलीत तब्बल चोवीस कोटींची तूट आहे. मनपाने गेल्या वर्षी मार्च महिन्यात छप्पन्न कोटींची करवसुली केली होती, पण यंदा निवडणुकांमुळे मनपाच्या तिजोरीत बत्तीस कोटी जमा झाले. त्यामुळे ही तूट भरून काढण्यासाठी मनपाला आपल्या खर्चात मोठी काटकसर करावी लागणार आहे.
नाईंटी पर्सेंट प्रॉपर्टी Tax डिपार्टमेंटचा स्टाफ नाईंटी पर्सेंट हा निवडणूक कार्य कार्यात मार्च महिन्यात हा पूर्णतः व्यस्त होता. त्याच्यामुळे जो आमचा जो फॉलोअप होता, जी आमची यंत्रणा म्हणजे house to house, door to door किंवा जे डिफॉल्टर्स आहेत वर्षानुवर्षापासून त्याच्यावरती बडीची कारवाई करून त्यांच्याकडनं रिकव्हरी आम्हाला मार्च महिन्यात जी प्राप्त होऊ शकली असती, पण स्टाफच्या अभावी ती आम्हाला होऊ शकली नाही. जे आम्हाला मागच्या वर्षी छप्पन कोटी मार्च महिन्यात मिळाले, यावर्षी आम्हाला बत्तीस कोटी म्हणजे जवळपास चोवीस कोटीचा आम्हाला मार्च महिन्यात मागच्या वर्षीच्या तुलनेत हा फटका पडलेला आहे.
नागपूर महानगरपालिका आधीच मोठ्या आर्थिक टंचाईत आहे. हे आर्थिक संकट दूर करण्यासाठी मनपाकडे मालमत्ता कर वसुली हेच महत्त्वाचं साधन आहे. पण यंदा लोकसभा निवडणुकीत कर विभागातील कर्मचाऱ्यांची ड्युटी लागल्यानं करवसुलीत मोठी तूट निर्माण झाली आणि याचा त्रास मनपाला आता सहन करावा लागणार आहे. Gajanan Umate, T V nine Marathi, Nagpur.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.